माझं नाव माझी ट्रस्टी सत्यवान जेठे, लालबाग. आमची एकोणीसशे सदुसष्टमध्ये स्थापना झाली आणि आता आमचं एकोणसाठावं वर्ष आहे. पुढच्या वर्षी आमचं साठावं वर्ष आहे. आम्हाला यंदा कमी जागा मिळाली डेव्हलपमेंट चालू असल्यामुळे. आणि आम्ही आता जो प्लॉट आहे आमचा वीरयोद्धा म्हणून आम्ही गणपतीला तिथे उप- हे केलेलं आहे. तो काही बाहुबली वगैरे असं नाही, बाहुबली वगैरे तो पिक्चर होऊन गेला, त्याच्यातला आमचा काय ह्याचा संबंध नाही आहे.
माझं नाव राजेंद्र नामदेव सातार्डेकर. मी तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्टचा अध्यक्ष आहे. जी स्थापना जी झाली आहे आमची एकोणीसशे सदुसष्ट साली हा बाराचाळीचा हा विघ्नहर्ता आमच्या इथे स्थापन झालेला. तो आजपर्यंत आता डेव्हलपमेंटच्या काळाने की इथे लोक नसूनही हा उत्सव आम्ही साजरा करतो आहे. की लोक आज ठाणे, कल्याण, वाशी, जुईनगर, पनवेल या ठिकाणाहून येऊन ही जो आमचा भाविक आहे तो येऊन हे गणेशोत्सव साजरा करतो आहे.
नमस्कार, माझे नाव अमोल भाबड. मी तेजुकाया सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्टचा खजिनदार आहे. आमच्या मंडळाची ट्रस्टची स्थापना झाली नाईन्टीन सिक्स्टी सेवनमध्ये. एकोणीसशे सदुसष्ट साली पहिला गणपती बसला आपल्या इथे. बारा चाळी मिळून आम्ही हा उत्सव साजरा केला. समाजोपयोगी कार्य करण्यासाठी आम्ही या ट्रस्टची स्थापना केली आणि आम्ही अडुसष्ट वर्ष पूर्ण करून एकोणसाठ्या वर्षात पदार्पण करत आहोत. आणि ह्या वर्षीच आमच्या गणपतीची थीम बघायला गेलात तर आपल्या मागील काळाचे आपल्या संकट आली, जसे करोना आला, ऑपरेशन सिंदूर झालं, पाकिस्तानने आपल्या सैन्यावरती हल्ला केला, तर त्या संकटांना मात देण्यासाठी आपला बाप्पा युरयुद्धाच्या रूपामध्ये आपण यावर्षी साकार करतोय. तुम्हाला माहीतच असेल, पर्यावरणपूरक आपला गणपती बाप्पा बनवतो आम्ही. अ, पर्यावरणपूरक बेसिकली असं आहे की पी ओ पीमुळे थोडीशी सा आपल्या समुद्राची हानी होते, गणपती विरघळण्यास थोडासा लेट होतो. तर आम्ही एक आमच्या ट्रस्टने एक संकल्पना अशी आणली की गणपती आपलं विसर्जन लवकर व्हावं, जेणेकरून त्याची विटंबना होऊ नये. त्यासाठी आम्ही कागदी लगदा आणि शाडूची माती हे सगळं मिश्रण करून त्याचं आपण बाप्पाची निर्मिती करतो. एकूण दोन हजार एकोणीस साली आम्ही हे सुरुवात केली आणि आता हे यंदाचं, अ, दहावं वर्ष आहे. आपण ते सेम मूर्ती, आपण तो सेम पॅटर्न फॉलो करत ती मूर्ती आपण स्थापना करतो इथे. एक आपली परंपरा आहे, एक, अ, तेजुकाया पॅटर्नच म्हणावं लागेल, कारण, अ, पूर्ण मुंबईमध्ये आपलं एक विसर्जन गाजलेलं असते. कारण आपण आपल्या बाप्पाचं विसर्जन, जसं एखाद्या घरी गणपतीचं आपलं विसर्जन आहे आपण खांद्यावरून करतो, जसं बाप्पा आपल्या जाताना एक आशीर्वाद देऊन जातो, जेव्हा आपण गण-, गणपती खांद्यावर घेतो तेव्हा त्याची पाठ मोरी समुद्राकडे पाठ असते आणि आपल्याकडे चेहरा असतो, तर त्या स्वरूपात आपण गणपतीचं विसर्जन करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून बाप्पाचं कोणतंही खंडन न होता आपण आपल्या खांद्यावरून त्या बाप्पाला पारंपरिक पद्धतीने आपण विसर्जन करतो. जसे आपण दहा दिवस आपल्या लेकराप्रमाणे त्याची सेवा करतो, तर एक कुठेतरी वाटतंय की बाबा आपला बाप्पा सुखरूप गेला पाहिजे, आपल्याला जाताना पण त्याने आशीर्वाद दिला पाहिजे, तर त्या हेतूने आम्ही ते पारंपरिक पद्धतीने विसर्जन करतो.
तर पर्यावरणपूरक तेजुकायाचा राजा असा आपण बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि अशाच पद्धतीने आणखी मुंबईतील गणपतींचं दर्शन तुम्ही माझ्यासोबत करू शकता. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.